सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले सत्कार मूर्ती आदित्य विक्रम नलवडे, स्वतः कर्नल विक्रम नलवडे, त्यांच्या सौभाग्यवती नलवडे वहिनी आणि तिकडून आलेले मुरगुडहून आजोबा ज्योतिराम सूर्यवंशी, माझा आणि त्यांचा संपर्क, जिव्हाळा आणि मैत्री ही सोळा वर्षाची. आम्ही एकत्र, मी मुरगुडला सोळा वर्ष प्राचार्य म्हणून काम करत असताना आम्ही नेहमी एकत्र एका विचाराचे, सामाजिक कामामध्ये अगदी नेहमी एकत्र असणारे. आणि दुसरे आजोबा मी मुद्दाम शेवटी घेतलं की त्यांची ओळख मी नलवडे अशी नाही करून देणार किंवा बोलणार नलवडे म्हणणार नाही, त्यांना मी नेहमी श्याम अजिंक्य असं म्हणतो. <laughs> कारण एक अतिशय नाटकाचा वेड असलेला एक अभिनेता की मी लहान असताना माझे भाऊ डी के कुंभार साहेब आपले आहेत, आपल्या या संघाचे ते सदस्य आहेत, तर ते गोळे मास्तर होते त्या नाटकात अपराध मीच केला, आणि त्याच्यामधल्या एका महत्वाच्या भूमिकेमध्ये अजिंक्य श्याम अजिंक्यच्या एका महत्वाच्या भूमिकेमध्ये हे होते. त्यामुळे ती भूमिका माझ्या चांगली लक्षात राहिली आणि तेव्हापासून मी त्यांना नेहमी कधी फोन आला, संपर्क झाला तर श्याम अजिंक्य म्हणूनच त्यांच्याकडे मी बघतोय, त्यांना बोलवतोय, त्यांनाही खूप आनंद होतो त्याचा. तर आजच्या या समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेली सगळी नलवडे सूर्यवंशी फॅमिली आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ सन्माननीय नागरिक बंधू भगिनींनो, मला खूप आनंद होतोय की आदित्यचा सत्कार या ठिकाणी घेतला जातोय. आदित्यची ओळख आता आपल्या लक्षात आला असेल की सूर्यवंशी तात्या यांच्याशी संपर्क असल्यामुळे आदित्यची ओळख माझी अगोदरच झालेली आहे. कारण त्यांना वाटलं होतं एकदा की जरा कुंभार सरांच्याकडे या पोरग्याला जरा न्यायला पाहिजे, म्हणून तीन एक वर्षापूर्वी असेल, कोरोनाचा पिरियड होता, त्यावेळी कर्नल साहेब तात्यांच्या ज्योतिराम तात्यांच्या सांगण्यावरून ते माझ्याकडे आदित्यला घेऊन आले होते. गारगोटीमध्ये कोरोना चालू होता त्यावेळी, आणि त्यावेळी आदित्य बरोबर एक एक दीड तासाच्या गप्पा झाल्या होत्या माझ्या माझ्या घरामध्ये. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं होतं की हे रॉकेट आहे. फक्त एवढंच म्हटलं होतं मी तात्यांना की रॉकेट आहे, दिशा चुकली तर मात्र पंचायत आहे, योग्य दिशेतच गेलं पाहिजे, टार्गेट हिट केलं पाहिजे. फारच अफाट आहे पोरगं ते, हे माझ्या त्यावेळी लक्षात आलं. नलवडे आणि सूर्यवंशी कुटुंबीय हे अतिशय भाग्यवान आहेत की त्यांच्यामध्ये कर्नल साहेबांच्या सारखे कर्तृत्वान व्यक्तिमत्व जन्माला येतं. आणि त्याच्या पुढची स्टेप म्हणजे ही केवढी मोठी की तो स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे ह्या गोष्टी आहेत आहेत अनेक स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये असतात असतील, परंतु आदित्य वेगळा आहे. आणि मग आदित्यचं जे वेगळेपण आहे ते कोणत्या प्रकारचं आहे की ज्यावेळी अशी माणसं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतात, कर्तृत्व दाखवतात, त्यावेळी ती एक्स्ट्राऑर्डिनरी असतात, त्याच्याबद्दल वादच नाही, असामान्य असतातच असं याच्यात वादच नाही. म्हणजे ते आयक्यू नुसार ते मानसशास्त्रज्ञानं मानसशास्त्रानं सिद्ध केलेल्या गोष्टी आहेत की जनरली तुम्ही आम्ही सगळेजण एक शंभर सरासरी आयक्यू असलेली माणसं आहोत, शंभर. त्याच्या पुढं जाऊन जरा हुशार असलेली माणसं एकशे तीस आयक्यू असलेली असतात, एकशे तीस प्लस. त्याच्या पुढं जाऊन गिफ्टेड प्रकारची माणसं असतात, म्हणजे नैसर्गिक किंवा दैवी गुणसंपन्न अशा पद्धतीची माणसं असतात, ती एकशे पंचेचाळीस प्लस असा त्यांचा आयक्यू असतो आणि त्याच्या पुढं एकशे साठ प्लस असतो आणि ती जिनियस प्रकारची असतात. हे जिनियस प्रकारचं पोरगं आहे. कारण कसं आहे, जगामध्ये दोन प्रकारची पहिल्यांदा माणसं आहेत, एक नॉर्मल आणि दुसरा अबनॉर्मल. दोन प्रकार मी पहिल्यांदा पाडतो त्याचे. अबनॉर्मल बिचारी आपली दुर्दैवी बालकं की ज्यांना आपली थुंकी गळते आहे हे कळत नाही, ही दुर्दैवी बालकं आहेत, मतिमंद गतिमंद अशी असलेली बालकं. आणि मग ती सोडली, अपवादात्मक सोडली ती, की बाकी सगळी जी असतात ती नॉर्मल आहोत आपण, तुम्ही आम्ही सगळे. त्या नॉर्मलमध्ये पुन्हा दोन प्रकार पडतात, ऑर्डिनरी आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी. आता मग एक्स्ट्रा ऑर्डिनरी कोण होतं की ज्यांच्याकडे फोर डीज आहेत ते. मी त्याच्याबद्दल बरंचसं M P S C, U P S C विद्यार्थी किंवा जे माझ्याकडे व्याख्या मार्गदर्शनासाठी येतात त्यांना सांगत असतो. फोर डीज ज्यांच्याकडे आहेत ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात. काय काय आहेत त्यांच्याकडे फोर डीज म्हणजे मोठी ड्रीम्स आहेत त्यांच्याकडं. दोन नंबरला त्यांच्याकडे मोठी डिझायर आहे, इच्छाशक्ती जबरदस्त आहे. तीन नंबरला त्यांचं डेडिकेशन आहे, म्हणजे वाहून घेऊन अगदी स्वतःला झोकून देऊन काम करतात. तिसरा डी. आणि चौथा त्यांच्याकडे डिसिप्लिन आहे, शिस्त आहे. अशी माणसं मोठी होतात किंवा मोठी झालेली माणसंही अशा प्रकारात असतात, त्यांच्याकडे असतात. परंतु हे एकशे साठ प्लस आहे ना, हे ह्या चौकटीत बसत नाही. हे एक्स्ट्राऑर्डिनरीच्या चौकटीत एकशे साठ प्लस वाला बसत नाही, कारण त्याला तुम्ही आम्ही निर्माण केलेली शिस्त नाही चालत, त्याची शिस्त वेगळी असते, स्वातंत्र्यप्रिय असतं ते. Aditya, am I right? <laughs> स्वातंत्र्यप्रियता दांडगी असते त्याच्याकडं, स्वच्छंदी असतं हे असं पोरगं.
त्याचा जिज्ञासा अफाट असते, अफाट जिज्ञासा, समजून घेण्याचे आकलन अफाट असतं. अगदी कमी वेळेमध्ये कशाला काय म्हणायचं आणि कशाची काय मूल्य आहे हे समजून रिकामं होतं. तुम्ही आम्ही हजारो वर्ष जात, धर्म या गोष्टी, देवधर्म याच्यामध्ये इतके अडकलेलो आहोत की अशी जिनियस पटदिशी त्याच्यावर गुणिले चिन्ह मारून पुढे जातात. कारण याचं जीवनामध्ये काही मूल्य नाही हे पटदिशी समजतं त्याला. आणि हे असं वजाचं गणित ज्याला पटपट पटपट जमतं ना ती पुढे जातात. आम्ही तिथंच अडकून बसतो. मेगा हायवेवर यायला आमचं आयुष्य मागं पडलेलं असतं, अशी परिस्थिती असते. आणि ही पटदिशी मेगा हायवे पासून इंटरनॅशनल एअरपोर्टवर जातात का, तर या सगळ्या अशा गोष्टी सोडून देत असतात म्हणून जातात. अशा मुलांना खरं तर जपणं अवघड आहे. <laughs> आईचं म्हणणं हे म्हणजे ह्या आईच्या पदरातला हा विस्तूच आहे. जपायचा तरी आहे पण विस्तव आहे. आता ते फाट पदर फाटेल असला विस्तव असतो तो. ही पोरं कुठल्याही प्रकारे सामान्य माणसाच्या व्याख्येत बसत नसल्यामुळं, मध्यम वर्गाच्या व्याख्येत बसत नसल्यामुळं यांना पद, पैसा, प्रतिष्ठा, सुख, आनंद या लौकिक गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो. तुम्ही आम्ही सगळेच आमचं आयुष्य याच्यातच जात. पद, पैसा, प्रतिष्ठा, सुख, आनंद आणि पुढे जाऊन प्रेम एवढ्या गोष्टी पाहिजे असतात. आमची इति कर्तव्यता संपली, या गोष्टीमध्ये आपण हरवतो. यांना त्याचं काहीही नसतं, काही नसतं. त्याचे कपडे कसे असावेत नाही. आता एखादं कोट घालून आला असतं, <laughs> स्टॅनफोर्डवरनं आलंय म्हटलं जबरदस्तीने घातलंय. <laughs> म्हणजे ही आईन्स्टाईनचं, आता हे जबरदस्तीने घातलंय म्हटलं मला आईन्स्टाईन आठवला. हे आईन्स्टाईन ही उदाहरणं अशी आहे ती की आईन्स्टाईन हा असाच, त्याचे केस असे विस्कटलेले, कायम तो आपल्या कामात आणि सगळे शास्त्रज्ञ आपल्या कामात. ह्या आईन्स्टाईनचा प्रोटोकॉल त्याची बायको बघायची, कुठं व्याख्यानाला जायचं आहे आणि कुठं काय कार्यक्रमाला जायचं आहे. बायको सांगायची, अहो व्याख्यानाला जायचं आहे, असं आहे, बर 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 बर, कोण कोण येणार आहे तिथं? म्हणजे ती सांगायची की चला हे घ्या, कोट घ्या, हे कपडे घाला, मग मला सांग कोण कोण येणार आहे तिथं, मला कोण कोण ओळखतंय? अहो सगळीच ओळखतात तुम्हाला तिथं त्या कार्यक्रमात, एवढे एवढे येणार आहेत, मग कशाला घालायला पाहिजे ड्रेस? सगळीच ओळखतात, मग कशाला सूट घालू? आणि मग दुसऱ्या कधीतरी कार्यक्रमासाठी जात असताना त्याची बायको सांगायची की चला अहो त्या या कार्यक्रमाला जायचं आहे, बरं कोण कोण येणार आहे, किती ड्रेस घेऊन आलेले आहे, कोण कोण नाही, तशी तुम्हाला फारसे ओळखत नाहीत, आमच्या ओळखत, मग मग कशाला पाहिजे ड्रेस, आता फारसे ओळखतच नाही. ही अशी ही जिनियस माणसं असतात ही. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं तर अडीच हजार वर्षापूर्वी आपण पर्यंत जातो आणि त्यावेळी मग प्लेटो, अरिस्टॉटल, सॉक्रेटिस सारखी मंडळी तिथं आपल्याला, पायथागोरस आणि तिथून पुढं ती मिळतात. इकडल्या इतिहासामध्ये चार्वाक, गौतम बुद्ध, जैन अशा पद्धतीची माणसं मिळतात आणि ही जिनियस माणसं जग बदलून टाकतात. एक्स्ट्राऑर्डिनरी माणसं ही मी अशी बघतो समोर की ही अशी पोरं आईबाबांना काय वाटत असं, यांच्या ह्याच्याही आईबापाला ते वाटलं असेल की कलेक्टर व्हावं वाटलं असेल, I I F S व्हावं, फॉरेनमध्ये जावं यानं असंही वाटलं असेल, कारण त्याच्यामध्ये हे पद, पैसा, प्रतिष्ठा येते ना सगळ्यात टॉपचं. त्यामुळं असं काही व्हावं असं सगळ्या आईबापांना वाटत असतं. एमपीएससी, युपीएससीतून आमची पोरं अशी व्हावीत, लाल दिव्याच्या गाडीतनं पोरगं आलं पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा असते. माझी इच्छा होती आणि अशा तऱ्हेने इच्छा असते. पण ही पोरं त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो, इंटरेस्ट नसतो बिलकुल की लाल दिवा वगैरे. आणि अशा वेळी मग असे अनेक म्हणजे त्यांची मी तुम्हाला स्टॅटिस्टिक्स सांगतो थोडंसं की हुशार माणसं अशी किती आहेत जगामध्ये या प्रकारची. तर साधारणपणे तुमच्या म्हणजे एकशे तीस I Q असलेली, म्हणजे तुमच्या आमच्यापेक्षा वरच्या आयक्यूची जी आहेत ती शंभरात दोन असतात. जरा वरच्या आयक्यूची आहेत शंभरात दोन, म्हणजे आपल्याकडे कुठेतरी भेटतात ती. एकशे पंचेचाळीसच्या पुढं असतात ना ही हजारात एक असते. एकशे पंचेचाळीसच्या पुढचं आहे हजारात एक असतंय. आणि गिफ्टेड जे म्हणतोय एकशे साठच्या वर असतंय ते तीस हजारात एक असतंय. तीस हजार हे हे नॅचरली प्रोवन असं आहे त्याचं, हे तीस हजारात एक असतंय. मग असं आपल्याला वाटतं की तीस हजार एक म्हणजे आठ अब्ज जनतेमध्ये अशी भरपूर आहेत. मग अडीच लाख अडीच लाख अशी जिनियस आपल्या या आठ अब्ज जगामध्ये आहेत. परंतु मग यातली चमकतात तारे म्हणून ती किती, याचं प्रमाण फार कमी आहे. गिफ्टेड खूप आहेत. हे एकशे तीस वाला गिफ्टेड आहे, एकशे पंचेचाळीस वाला गिफ्टेड आहे, एकशे साठ वाला गिफ्टेड आहे, परंतु तारे म्हणून चमकणारी फार कमी आहे. इतिहासापासून वर्तमानापर्यंत ह्यांची गिनती ही हाताच्या बोटावर मोजता येते. म्हणून मी प्लेटो, सॉक्रेटिस, अरिस्टॉटल वगैरे ही काही नावं सांगितली की थांबतो, इकडली काही नावं सांगितली की थांबतो, कारण हाताच्या बोटावर मोजण्या इतपत आहेत. याचं कारण काय? याचं कारण आपल्या भारतामध्ये सुद्धा आपल्या अवतीभोवती वाड्या पाड्यांमध्ये अशी जिनियस आढळतात.
आहेत, परंतु त्यांना वेळीच संधी मिळाली नाही, सोयी मिळाल्या नाहीत, मार्गदर्शन मिळालं नाही, दिशा मिळाली नाही, प्रेरणा मिळाली नाही. या कारणास्तव आमचे कोहिनूर हिरे असे चिखलात कुठेतरी रुतलेले आहेत. तीस हजारात एक म्हणल्यानंतर भारतामध्ये मोठं प्रमाण आहे ते. तर हे असे हिरे अनेक आहेत. आदित्य, तुझं सुदैव की तुला ह्या कोहिनूरला हे कोंदण नलवडे आणि सूर्यवंशी फॅमिलीचं तुला कोंदण मिळालं, म्हणून हा कोहिनूर जाऊन बसला मग अगदी ज्या पद्धतीनं, कारण त्याशिवाय नाही जाता येत पुढं. किती जेनियस असला तरी त्याला ह्या गोष्टींची गरज आहे, थोडी गरज आहे, ते पटपट समजून घेतं, परंतु त्याला त्याची गरज आहेच. आणि अशातून त्याला ती संधी मिळाली, संधीचं सोनं केलं. आणि पुढं जाऊन मग मी तुम्हाला सांगतो की ह्या पोरांचं ब्रेनवर्क कसं असतं की ही पोरं कॉम्पिटंट असतात. जे नौम चॉम्स्की नावाचा भाषातज्ञ फार छान सांगतो या बाबतीत की कॉम्पिटन्स आणि परफॉर्मन्स माणसाच्या मेंदूच्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. कॉम्पिटन्स म्हणजे काय? आपण जे सगळं घेतो, ज्ञान, माहिती, कौशल्य शिकतो आयुष्यभरात, तो आपला कॉम्पिटन्स बनतो. To the back of our mind there is a big store, big godown. त्याच्यात खूप माहिती आहे, खूप त्याच्यामध्ये ज्ञान आहे, खूप कौशल्य आहेत भरलेली. हा कॉम्पिटन्स तुमच्या आमच्यामध्ये खूप आहे, ज्ञान आहे, सगळं आहे, पण आमच्याकडे परफॉर्मन्स नाही आहे. ते बाहेर येत नाही. बाहेर येणं ते त्याला परफॉर्मन्स म्हणतात. त्यासाठी प्रोसेस महत्वाची. ज्ञान घेतलं की तुमच्या त्या ज्ञानाचं आत काय होतंय ह्याच्यावर प्रोसेस होत नाही तोपर्यंत प्रोडक्शन होत नाही. आणि आम्ही मग स्वांत सुखाय पद्धतीनं पेपर वाचत बसतो दिवसभर. त्याचं काय झालं पुढं? काहीच नाही. वेळ गेला माझा मस्त. म्हणजे कस कसं काय चाललंय रिटायरमेंट नंतर? निवांत आहे. अरे निवांतपणे काय जगण्याचं उद्दिष्ट आहे, ध्येय असू शकतं का? निवांत मेल्यावर निवांत हो, आत्ताच कसलं निवांत करताय? निवांतपणे हे जगण्याचं ध्येय असू शकत नाही. म्हणून ओकिनावा बेटावर जपानच्या माणसं शंभर वर्ष सरासरी आयुष्य जगतात. याचं कारण काय? तर ही माणसं तीन तत्व घेऊन जगतात. तीन तत्व घेऊन जगतात ही माणसं. एक नंबरचं तत्व आहे उदात्त हेतून जगा. म्हणजे तो जो म्हणला की माझ्या बापाने देश पातळीवर योगदान दिलं, आता ह्याची उदात्तता इतकी वाढली की मला जगासाठी काम करायचं आहे. उदात्त हेतून जगा. मी माझं मलामध्ये नुसतं असाल ना तुम्ही दुःखी होणार आहात, तुम्ही अल्पायुषी होणार आहात, हे ठरलेलं आहे, ठरलेलं आहे. इथं दुखणारच प्रॉब्लेम, इथं खाली होणारच कुठे ना. हे मी माझं मलामध्ये सगळे प्रॉब्लेम आहेत. उदात्त हेतून जगा. दुसरी गोष्ट, कमीत कमी गरजानिशी जगा.
किती पाहिजे आपल्याला, किती लागतं हे समजून घ्या. सातशे खोल्यांच्या बंगल्यामध्ये अंबानी किती खोल्यात राहतो, झोपतो? किती खोल्यामध्ये एक, एका वेळी झोपू शकतो तो? एकच खोली लागते. त्यामुळं मला किती लागतं हे जरा समजून घ्या आणि कमीत कमी गरजानिशी जगा, नंबर दोनचं तत्व. आणि तिसरी गोष्ट आहे, आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत कार्यरत राहा, अखेरच्या क्षणापर्यंत. आणि हे ओकिनावा बेटावरची माणसं करतात, म्हणून जगातलं सर्वोच्च सरासरी आयुर्मान ओकिनावाचं आहे ते शंभर वर्ष आहे. आनंदी माणसं आहेत ती. इकिगाई हे त्या त्यांच्या जगण्याचं जे तत्वज्ञान आहे त्याला इकिगाई म्हणतात. हे इकिगाई पुस्तक मराठीत सुद्धा आता आहे, जरासं पाणी होतं. तर इकिगाई हे पुस्तक, तर हे पुस्तक जरूर वाचा, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तर ही माणसं अशी, आणि म्हणून या माणसांच्या मध्ये हे सतत कार्यरत असतं. उदात्त हेतू, कमी गरजा आणि ऑल टाइम वर्कहोलिक अशी माणसं असतात. म्हणून ह्यांचा कॉम्पिटन्समधून प्रोसेस होते. जे काही घेतात त्याच्यावर फार विचार करतात, नको असलं तर पटदिशी तो कचरा टाकून देतात. मला ती अशी म्हणली, मला तो असा म्हणला, हे घेऊन आयुष्यभर जगते. लग्नात ती अशी म्हणली, अशी काय म्हणली, मान दिला नाही, ह्याच्यातच आमचं आयुष्य संपतंय. प्रोसेस करून फेकून द्यायला, अरे तो ते वेस्ट मटेरियल आहे, फेकून द्यायला पाहिजे, ते फेकून देत नाही. त्यामुळं आमच्या डोक्याचं, मनाचं हे गार्बेज डिस्पोजल झालेलं आहे, ही कचरा पेटी झालेली आहे. तो कचराच टाकून देत नाही आपण, तर तो टाकून दिला पाहिजे. म्हणजे मग प्युअर असं काहीतरी पुढं जातं आणि मग ही माणसं त्या पद्धतीनं ते प्युअर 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 घेत, प्रोसेस करत, ते टाकून देत पुढे येतात आणि जबरदस्त परफॉर्मन्स देतात. म्हणून क्रिएटिव्हिटी या माणसांच्याकडे असते, ती क्रिएटिव्हिटी जिनियस आहे, गिफ्टेड आहे, परंतु क्रिएटिव्हिटीसाठी वाव असला पाहिजे. म्हणून आमच्याकडे कोहिनूर हिरे जे मागं पडलेत, आमच्या समाजानं आमचे कोहिनूर हिरे मारलेले आहेत, आमच्या शिक्षण पद्धतीनं कोहिनूर हिरे मारलेले आहेत. आमचे गॅलिलिओ न्यूटन आमच्या शिक्षण पद्धतीनं मारले. घोकंपट्टी कर, आमचं यश कशामध्ये? मार्क नव्याण्णव टक्के काढण्यामध्ये आपलं यश. घोकंपट्टी कर हे शिक्षण नव्हे, खोटं आहे ते. त्याच्यातून हुशारी सिद्ध होत नाही, त्याच्यातून बुद्धिमत्ता सिद्ध होत नाही. अतिशय चुकीची पद्धत आहे. तिथं आमचे गॅलिलिओ न्यूटन मारले जातात. प्रश्न विचारायचा नाही. हाताची घडी तोंडावर बोट हे आमचा आदर्श शिक्षण पद्धती. इथं आमचे सायंटिस्ट मारतात. आणि समाजामध्ये आमच्या देवधर्म इतका प्रचंड की तिथं आमचे कोहिनूर हिरे हे तिथं संपतात. हे कर, पूजा कर, पुडी घेऊन तांदळाची अंगाऱ्याची पुडी घेऊन पोरं दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षेला.
का इथं आमचे कोहिनूर हिरे मरतात. आणि तर एक लक्षात घ्या की या कोहिनूर हिऱ्यांना हे कोंदण मिळालं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून मग आमच्याकडे ती व्यवस्थाच नाही, या कोहिनूर हिऱ्यांना सांभाळण्याची लायकीच नाही आमची, म्हणून ही स्टॅनफोर्डला जातात. आणि ही तर ह्यांना कसं सांभाळायचं, आमच्याकडे व्यवस्थाच नाही यांना सांभाळण्याची, त्यामुळे ते हिरे तिकडे जातात. आणि मग हे क्रिएटिव्ह बनतात. ह्यांचं वैशिष्ट्य काय? क्रिएटिव्हिटी. हे नवीन निर्माण करण्यामध्ये इंटरेस्ट असतो यांचा. दुसरे जिनियस मान असतात, परंतु ते कर्मवीर प्रकारचे असतात. Mahatma Gandhi, Martin Luther King ही माणसं बघितली की ते जिनियस ह्याच्यापेक्षा एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणून मानलं जातं त्यांना, कारण ते आहे ते जग सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतात, आहे ते जग हे नवीन निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. जग यांना जग नवीन निर्माण करायचं आहे, म्हणून आईन्स्टाईन लक्षात राहतो आमच्या, लिओनार्दो the Vinci आमच्या लक्षात राहतो, मेरी क्युरी लक्षात राहते. याचं कारणच हे आहे कारण त्यांनी जगाला नवीन काहीतरी देऊन गेले आणि म्हणून ही जिनियस ही क्रिएटिव्ह असतात. त्याच्या पुढची जी म्हटलं मी की जे द्रष्टे नेते असतात, गांधींसारखे, नेहरूंसारखे, हे कन्स्ट्रक्टिव्ह असतात, विधायक असतात. हे क्रिएटिव्ह आहेत, ते विधायक असतात, म्हणून त्याला जगाला त्याचा त्यांचा फायदा होतो. त्यानंतर त्याच्या पुढचे एक्स्ट्रॉर्डिनरी असतात, ते इंडस्ट्रियालिस्ट होतात. यांनी लावलेले शोध त्याच्यावर प्रोडक्शन सुरू करतात आणि ते इंडस्ट्रियालिस्ट होतात. आणि ते मग आणि तुम्ही आम्ही ह्या सगळ्यांनी जे निर्माण केले त्याचे उपभोक्ते होतो, त्याचा उपभोग घेणे, लाभार्थी होणे एवढं आपलं काम असतं. अशा पद्धतीनं ही जिनियस माणसं ज्या देशामध्ये, ज्या समाजामध्ये जास्त आहेत तो समाज निश्चितपणे चांगल्या दिशेत जातो. जगामध्ये जो झालेला बदल आहे एकूण की वीस लाख वर्ष झाली माणूस उत्क्रांत होऊन, सत्तर हजार वर्ष झाली फक्त की माणसाच्या मेंदूमध्ये भाषा केंद्र विकसित झाली, सत्तर हजार वर्ष झाली. आणि मग भाषा विकास केंद्र केंद्र विकसित झाल्यानंतर मग आमची प्रगती झाली, ज्ञान वाढलं, सगळं वाढलं आणि मग ह्या जिनियस लोकांनी सगळं जग बदलून टाकलं. आदित्य जे मला यापूर्वी भेटलेलं पोरग एकोणीसशे त्र्याण्णवला आई बापा बापांना वाटत असतं की जरा सर कुंभार सरांची भेट घडवावी. आता मी ह्याच्या भेटीमध्ये ह्याच्याकडनं शिकलो, मग मी याला काही सांगणार ह्याच्यापेक्षा. तर ती भेटवत असतात, थोडीसे काही सर सांगतील, त्यांना प्रेरणा मिळेल, दिशा मिळेल, यासाठी येतात. एकोणीसशे त्र्याण्णवला आपल्याला सगळ्यांना आठवत आहे की मदन नागरगोजे नावाचा मुलगा, हं? पेपरच्या पाना पहिल्या पानावर महिन्यापेक्षा जास्त वेळ पहिल्या पानावर पोरगं होतंय. राज्यात पहिलं आलं बारावीला, ते पहिल्या पानावर होतं, I S झालं ते.
तर ते माझ्याकडे गायडन्सला यायचं आणि शेवटचा इंटरव्ह्यू मी घेतला पाहिजे तिकडे युपीएससी तिकडे जाण्यापूर्वी इंटरव्ह्यू सरांनी माझा घेतला पाहिजे म्हणून मी युनिव्हर्सिटीत होतो, तिथं माझ्याकडे आला, तिथं त्याचा मी इंटरव्ह्यू घेतला होता, मॉक इंटरव्ह्यू. ती पोरगं एक मला वेगळं वाटलं होतं आणि हे पोरगं त्यानंतरच ती पोरगं एक्स्ट्रा ऑर्डिनरी, प्रश्नच नाही. कारण त्याचा इंटरेस्ट काय होता, what is your aim in life, तुम्ही विचारलं तुला काय व्हायचं आहे, तसं त्याला विचारलं what is your aim in life, त्यानं सांगितलं मला प्लॅनिंग कमिशनचा अध्यक्ष व्हायचा आहे. म्हणजे it's of course commendable, प्रश्नच नाही, ग्रेट. आणि ते पोरगं मग आता त्या पद्धतीनं वेगानं जात आहे, वेगानं जात आहे. तर ते एक्स्ट्राऑर्डिनरी टाईप आणि ह्या लौकिक अर्थाच्या संपूर्ण या शर्यतीमध्ये वेगानं पुढे जाण्याचा ध्यास घेतलेलं पोरगं, ह्यांच्यासाठी स्पर्धा नसते, स्पर्धा नाही, ह्या स्पर्धेला जुमानतच नाहीत ते. अकेला चलो रे या पद्धतीची पोरं असतात, कारण त्यांचा वेग वेगळा आहे, त्यांचं ध्येय वेगळं आहे, त्यांचं समाधान वेगळं आहे आणि त्याच्यातून ती जात असतात. अशा पद्धतीनं आदित्य निश्चितपणे यापुढं या जगाला खात्रीनं मोठं योगदान देणार याच्यामध्ये बिलकुल शंका वाटत नाही. भारताचं नाव तो उज्ज्वल करणार आहे आणि भारताचं नाव उज्ज्वल करण्यासाठी नलवडे फॅमिलीनं आणि सूर्यवंशी फॅमिलीनं दिलेलं जे काही योगदान आहे या रूपानं ते निश्चितपणे तुम्हा आम्हा सर्वांसाठी, गारगोटीवासियांसाठी अतिशय अभिमानास्पद असेल. आणि, आणि यासाठी मी आदित्यला मनपूर्वक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि नलवडे फॅमिलीचं कौतुक करून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. Thank you very much.